आता पुन्हा महाकश्यप भंते पुन्हा प्रश्न विचारतात, भगवान, कोणते असे कारण आहेत की ज्या कारणाला त्या कारण जर मला माहीत जर झाले तर त्या कारणामुळे भगवंताचा धम्म हा लोप पावण्यामध्ये किंवा नष्ट करण्यामध्ये आपण स्वतःला सावरू शकू, हे मला पाच कारणं समजावून सांगा. तर बुद्ध म्हणतात, अरे महाकाश्यपा, उपासक, उपासिका, भिक्खू आणि भिक्खुनी हे चार लोक जोपर्यंत त्यांना बुद्धाप्रती श्रद्धा उत्पन्न होत नाही किंवा राहत नाही, तोपर्यंत तो व्यक्ती निर्वाणाची अवस्था प्राप्तच करू शकत नाही. हे एक पहिलं कारण. मग म्हणतात भगवान, दुसरं कोणतं? बुद्ध म्हणतात की जो व्यक्ती धम्माप्रती श्रद्धाच उत्पन्न करणार नाही, धम्माबद्दल श्रद्धाच उत्पन्न करणार नाही किंवा धम्माच्या गुणांचा अभ्यासच करणार नाही, तोही व्यक्ती निर्वाणाचा साक्षात्कार करू शकत नाही. तिसरं कोणतं कारण? तिसरं कारण असं की जो व्यक्ती कधीही संघाच्या गुणांचा अभ्यास करत नाही, संघ गुणांना धारण करत नाही, तोपर्यंत तो व्यक्ती सुद्धा निर्वाणाचा साक्षात्कार करू शकत नाही. हे तीन झाले. चौथं, जो व्यक्ती भगवंतांनी शिकवलेला मार्ग म्हणजे शिक्षा त्याच्याबद्दल अचूक अभ्यास करत नाही आणि त्या शिक्षेबद्दल, ते जे शिकवलेला मार्ग आहे त्याबद्दल अटूट श्रद्धा उत्पन्न होत नाही, तोपर्यंत तो व्यक्ती निर्वाणाची अवस्था प्राप्त करू शकत नाही. आणि पाचवं बुद्ध म्हणतात की जो व्यक्ती मी शिकवलेल्या सद्धम्माप्रमाणे जोपर्यंत तो समाधीचा अभ्यास अचूक पद्धतीने करत नाही, तोपर्यंत तो निर्वाणाचा साक्षात्कार करू शकत नाही. असे पाच गोष्टी बुद्ध धम्माला नष्ट जर समजा या पाचही गोष्टीचा आपण सर्व दायक दायिका, उपासक आणि उपासिका जर समजा उत्तम पद्धतीने आचरणशील जर असतील तर आपण ह्या बुद्ध शासन वाचवू शकतो.
आपण निर्वाणाचा साक्षात्कारही करू शकतो, पण या पाच गोष्टीमधून एक जरी गोष्ट कमी असेल तर आपण निर्वाणाचा साक्षात्कार करत नाही आहोत. आपण फक्त न फक्त धम्माचं एक फक्त गालीचा घालून, म्हणजे धम्माची एक अंथरूण घालून फक्त आपण बसून आहोत, एवढंच म्हणण्यासाठी भाग आहे. आता बघा ना, प्रत्येक व्यक्तींना जर बुद्धाप्रती श्रद्धा जर असती तर त्या चैत्याजवळ, त्या धातूजवळ उपासक उपासिका झोपले असते का? नाही झोपले असते. आता हे यांचं कम्म आणि कम्माचा विपाक हे समजूच शकत नाही. त्यांच्या आईंना बुद्ध धम्म संघाप्रती, बुद्धांच्या मार्गाप्रती आणि समाधीप्रती अशा पाच गोष्टींप्रती त्यांना अटूट श्रद्धा नाही आहे. म्हणून ते व्यक्ती आपल्या तेही शिकत नाही आहेत आणि आपल्या मुलांना पण हे नाही. बुद्ध म्हणतात की जिथे धातू आहेत तिथं खऱ्या अर्थाने बुद्ध आहे. जिथे धातू आहेत, बुद्धांचे जिथे धातू आहेत तिथे बुद्ध आहेत. कारण जोपर्यंत बुद्ध शासन आहे तोपर्यंत हे धातू तसेच आहेत. ज्या वेळेस बुद्ध शासन संपलं त्यावेळेस हे संपूर्ण धातू एकत्र येऊन, मग ते कुठलेही असो, मग ते कोणाकडे पण धातू असो, हे सारे धातू बुद्धांच्या शरीराचे एक एक धातू एकत्र येतील आणि ते बुद्धगयाला त्याची एक बुद्धमूर्ती तयार होईल, प्रतिबिंब होईल आणि ते मग अंतर्धाम पावेल, म्हणजे बुद्ध शासन संपलं. ही एक कलाटणी असते. म्हणून या बुद्ध शासनाला जिवंत ठेवण्यासाठी म्हणून तो शब्द आठवला महाकाश्यप भंतेजींचा, की महाकाश्यप भंतेजी जेव्हा बुद्धांसोबत चर्चा करत असायचे तर किती महत्वाची चर्चा करायची.